आरटीओच्या नावाने कोणी घेतले 8,000, लाच लुचपत प्रतिबंधक विभागाची कारवाई. सध्या ओव्हरलोड, अवैध वाहतूक करणारे हायवा गाड्या यांच्याकडून महिन्याला काही रक्कम कार्ड स्वरूपात स्वीकारले जात असल्याचे ड्रायव्हर बोलताना दिसत आहे आणि त्याची तक्रार केल्या तरी कारवाई होत नसल्याचे सांगण्यात येत आहे. आरटीओ कार्यालय एजंटाचा सुळसुळाट कायम पाहण्यास मिळत असतो. येथील प्रत्येक काम एजंटमार्फत केले जात असल्याचा अनुभव येतो. मात्र याचा फायदा काही एजंट घेत असतात. असाच काहीसा प्रकार बीडच्या आरटीओ कार्यालयात चक्क आरटीओच्या नावाने एजंटने 8,000 रुपये घेतल्याचा प्रकार समोर आलाय. याबाबत लाचलुचपत विभागाच्या पथकाने कारवाई करत एजंटला ताब्यात घेतला आहे. आरटीओ कार्यालयात 600 रुपयात होणाऱ्या कामांसाठी बीडच्या आरटीओ अधिकाऱ्यांच्या नावाने एजंटाने 10,000 रुपये मागितले. त्यातील 8,000 रुपये घेताना एजंटला लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने रंगेहात पकडले. ही कारवाई बीड शहरातील बशीरगंज चौकात करण्यात आली आहे. अब्दुल रहीम अब्दुल मजीद असे पकडलेल्या एजंटचे नाव आहे. दरम्यान पकडल्यानंतर एजंटने पळून जाण्याचा प्रयत्न केला. आरटीओ कार्यालयातील मोटार वाहन निरीक्षक रणजित पाटील यांच्या नावाने 10,000 रुपयांची लाच मागणी केली. मात्र तक्रारदाराने केलेल्या तडजोडीत 8,000 रुपये देण्याचे निश्चित झाले. त्यानुसार त्यात 8,000 रुपये घेण्याचे ठरले. मात्र तक्रारदाराने याबाबत लाचलुचपत विभागाकडे तक्रार दिली होती. त्यानुसार पथकाने सापळा रचला होता. एबीसीने ही लाच घेताना एजंटला बशीरगंज चौकात रंगेहात पकडले आहे. Bureau report, news today 24, Ahilyanagar.